शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पेण तालुका आयोजित आणि पेण विधानसभा सहसमन्वयक समीरदादा म्हात्रे यांच्या सौजन्याने घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पेण महात्मा गांधी वाचनालय येथे पार पडला. या स्पर्धेत एकूण 97 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचे परीक्षण प्रसिद्ध चित्रकार जितेंद्र गायकवाड यांनी केले होते. या घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेत विनीत तांडेल राहणार निगडे हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. त्याला 11,111 रुपये आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. तर द्वितीय क्रमांक डॉक्टर नंदकिशोर म्हात्रे वढाव यांना 8,888 रुपये आणि त्याचप्रमाणे तृतीय क्रमांक राहुल जितेकर कुंभाराळे पेण यास 5,555 रुपये व सन्मानपत्र देण्यात आला. या स्पर्धेमध्ये दोन प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. श्रीशा सागर घरत मुक्काम डावरे आणि भूषण आत्माराम पाटील वडखळ यांना प्रत्येकी 2,222 रुपये आणि महाराजांची प्रतिमा, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा समन्वयक नरेश गावण, महिला आघाडी जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे, शहर प्रमुख सुहास पाटील, तालुका संपर्क प्रमुख राजाराम पाटील, सहसंपर्क प्रमुख BH Patil, उपतालुका प्रमुख चेतन मोकल, संजय पाटील, महिला उपजिल्हा संघटिका दर्शना जवके, विधानसभा संघटिका महानंदा तांडेल, शमा समीर म्हात्रे, तालुका समन्वयक वैशाली समेळ, बाळू पाटील सर, युवासेना तालुका अधिकारी योगेश पाटील, तालुका चिटणीस निलेश म्हात्रे, शिवसेना विभाग प्रमुख राजू पाटील, दीपक पाटील, कांचन थळे, युवासेना विभाग प्रमुख निशांत पाटील, मयूर म्हात्रे, सनी पाटील, संजय पानसे, सह्याद्री प्रतिष्ठानचे साईनाथ पाटील आणि पत्रकार मित्र यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना समीर म्हात्रे यांनी सांगितले की एकत्र कुटुंब पद्धत टिकावी म्हणून घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेला आम्ही प्राधान्य दिले. कुटुंबातील माणसं एकत्र येतात, घरच्या गणपती बाप्पाला सुंदर देखावा तयार करून आरास बनवतात. एवढेच नाही तर त्या देखाव्यातून समाज प्रबोधनपर संदेश देत असतात. अशा कुटुंबांचा गौरव या निमित्ताने करीत आहोत. त्याचप्रमाणे बाप्पा माझा विद्येचा देवता ही संकल्पना राबवून गरीब गरजू विद्यार्थ्यांना दरवर्षी शालेय साहित्य वाटप केला जातो. शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहणार असून त्यासाठी काही मदत लागल्यास नक्कीच सहकार्य करणार असल्याचे शिवसेना पेण विधानसभा सहसमन्वयक समीरदादा म्हात्रे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आयोजित घरगुती गणेशोत्सव स्पर्धा या पेण तालुक्यामध्ये घेण्यात आला आणि याचा मूळ उद्देश आमचा इतकाच होता की एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये जी सजावट होते ती कुठेतरी लोकांना बघायला मिळावी, कारण अनेक उत्कृष्ट सजावटी होतात पण त्या जनतेसमोर येत नाही. त्यामुळे आपण खास करून ही घरगुती ठेवली होती, सार्वजनिक केली नव्हती. पुढच्या वेळेला कदाचित घरगुती आणि सार्वजनिक एकत्र असेल. या सजावटीमध्ये आपण जो एक नंबर दिला तो आपण आमटेम येथे केलाय.
2 नंबर जो गेलाय तो वडाव येथे गेलाय आणि 3 नंबर आपला पेण शहरामध्ये गेलाय. यांच्या सजावटी इतक्या उत्कृष्ट होत्या. याच्यामध्ये आपण इको फ्रेंडली गणपती, नैसर्गिक जे काही सामान त्यांनी वापरलंय याचा अभ्यास केला, त्यातून समाजाला काय बोध गेला याचा देखील आपण विचार केला. आणि याचं सगळं नामांकन जे आहे, मूल्यांकन जे म्हणतात ते जितेंद्र गायकवाड जे आपले आर्टिस्ट आहेत पेणमध्ये प्रसिद्ध, त्यांनी केलेलं आहे. काही त्रुटी आमच्याकडे होऊ शकतात, त्या आम्ही सुधारण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि याच्यापेक्षा भव्य दिवस स्पर्धा पुढच्या वर्षी कशा होतील याची नक्की आम्ही विचार करू. आणि या स्पर्धा आता जोपर्यंत आम्हाला जमेल तोपर्यंत आम्ही कायम घेणार आहोत. एक वर्ष स्पर्धा घेऊन थांबणार तर नक्कीच आहोत, इतकंच बोलतो. आणि लोकांनी जो प्रतिसाद आम्हाला स्पर्धेत दिला त्याच्यापेक्षाही प्रचंड प्रतिसाद उत्तरोत्तर कसा वाढेल यासाठी आम्ही नियोजन करू. आणि शिवसेना सर्व पदाधिकारी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि खास करून युवा सेनेचे जे पदाधिकारी होते आणि आता उपतालुका प्रमुख आमचे चेतन मुपाल असतील, निशांत असेल, त्याच्यामध्ये समीर पाटील असतील, असे ज्यांनी ज्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतला, दीपक आमचा आहे शिवचा, या सर्वांनी ज्या गणपती जाऊन घरी घरी बघितले, पाहणी केली, त्यांचा देखील मी मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी त्यांचं कर्तव्य म्हणून केलं. आभार मानणं देखील चुकीचं आहे, पण ज्या ज्या सर्वांनी ज्ञात अज्ञातपणे या कार्यक्रमाला मदत केली त्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.